मिरज विधानसभेतील भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा प्रचार दौरा सुरू असून मिरज ग्रामीण भागामध्ये प्रचार दौऱ्यास मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. मतदारसंघातील विविध संघटनांनी डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांना आपला सक्रिय पाठिंबा जाहीर केलाय. त्यामुळे मतदारसंघामध्ये खाडे यांना ताकद मिळत आहे. काल मिरज ग्रामीण भागातील सावळी, कवलापूर या गावांमध्ये प्रचार दौरा पार पडला. यावेळी बोलताना ते म्हणाले की आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं गेल्या 15 वर्षामध्ये मला मिरज विधानसभा मतदारसंघातील सामान्य जनतेची सेवा करण्याची संधी मिळाली. या विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना समाधान लाभलंय. यापुढेही मी जनसामान्यांची सेवा करण्यात आपल्या पदाचा वापर करेन अशी ग्वाही देतो. मिरज ग्रामीण भागाचा विकास करताना कोणताही घटक विकासापासून वंचित राहू नये यासाठी माझा नेहमी प्रयत्न राहिलाय. महायुती सरकारच्या माध्यमातून ज्या लोककल्याणकारी योजना आहेत त्या मतदारसंघामध्ये आणल्या आहेत. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिला भगिनींना जास्तीत जास्त नोंदणी करून देण्यासाठी माझ्या कार्यालयामध्ये स्वतंत्र कक्ष स्थापला. तसेच बांधकाम कामगारांना नोंदणी करण्यास कोणती अडचणी होऊ नये म्हणून गावांमध्ये कॅम्पचं आयोजन करून बांधकाम कामगारांची नोंदणी केली. विकास कामाचा आराखडा सांगायचा झाला तर मिरज मतदारसंघाचा आलेख चढत्या क्रमांकावरच आहे. आरोग्याच्या दृष्टीनं सोयी सुविधा निर्माण करून देण्यात आल्यात. क्रीडा क्षेत्रातील गुणवंत खेळाडूंना प्रोत्साहन दिले. त्यांना लागणारी सर्व शासकीय मदत मिळवून देण्याचा प्रयत्न केला आणि प्राथमिक शाळांचा दर्जा सुधारण्यासाठी प्रयत्न केले. यामध्ये डिजिटल शाळा, स्मार्ट अंगणवाडीसारखे नाविन्यपूर्ण उपक्रम जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून राबवण्यात आले. म्हैसाळ उपसा सिंचनकडील वीज बिल माफी मिळवून दिली. ऐन उन्हाळ्यात दुष्काळ सदृश परिस्थिती उद्भवत असताना म्हैसाळ उपसा पंप वर्षभर अविरत सुरू ठेवण्यात आला. त्यामुळे मिरज भागातील शेती पिकांचं होणारं नुकसान टळलं. मिरज ग्रामीण भागातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे सभागृह, ग्राम सचिवालय, सामाजिक सभागृह, भवन यांची बांधणी केली. कलाकार मानधन योजनेची प्रभावी अंमलबजावणी करून जास्तीत जास्त कलाकारांना मानधन मंजूर करून दिले. ही सर्व कामं करू शकलो ते आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळेच, अशी भावना त्यांनी नागरिकांशी बोलताना व्यक्त केली.